मित्रांनो, शुभ सकाळ, thank you. चला, आपण आज जनावरांकडे आलेलो आहे. तर मित्रांनो, मी आमच्या गाईला खुराक चारितोय. मित्रांनो, महाग बघितलं का? तर मी ताच आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आपला राजू दादा उठलाय. तर मित्रांनो, आमचा राजू दादा खूप गरीब आहे आणि मायाळू आहे. ह्या मित्रांनो, ह्या बैलापासून आपल्याला खूप काय पाहिजे बाबा तुला? सर बघा, आमचा बैल कसा उभा राहिलाय. तर आमच्या राजा राजाचं नाव आहे ह्याचं. शेतकऱ्यांची बैल असे असते दादा. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूबला खरखरच बैलांचा व्हिडिओ. आज मी ज्ञानेश्वर कुमटकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी खरखरच बैल भारी दादांनो. तर मित्रांनो, अतिशय गरीब मायाळू बैल आहे आपला दादांनो. मारीत नाही, काही नाही, कुणालाच मारीत नाही दादांनो. आणि माझा बैल, माझ्या बैलाचं नाव राज आहे. तो बैलीकडला बी हिऱ्या दादा बी आपला कधीच मारीत नाही. आणि आपली ही गाय आहे दादांनो. या गायला आता मी खुराक तुले. तर बघा इकडे गाय कशी खुराक खाते मित्रांनो, आहे का नाही? तर मित्रांनो, आपला हिरो हिरा बघा आता, हिऱ्या बी आता काहीच करीत नाही. बघितलं का? बसलाय निवांत, आता खायला टाकलंय त्याला. तर बघा कसा वाटला. तर आपला राजा कसा उभा राहिलाय बघू आपण आता याला चोळू. आपला बैल काय करीत नाही, गरीब आहे. तर मित्रांनो, आम्ही बैल पाळलेत खूपच कष्टाला बी आणि मेहनतीला खूप चांगले आहेत दादांनो. आज शेतात हाणलेले दादांनो. मी ज्ञानेश्वर कुमटकर खरखरच तुमचे आभार मानतो दादांनो. सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलवर. खूप कमी होत चालले दादांनो खरंच. आजपर्यंत मी यूट्यूबला खूप व्हिडिओ टाकले, पण कमी होत चालले. तर मित्रांनो, चला आपण गाय आता चाटून खाते. तर मित्रांनो, तर बघा, आपण आता रस्त्यावर आलो. तर आमच्या रस्त्यावर आता खूपच हे चाललेलं आहे. मित्रांनो, मी ज्ञानेश्वर कुमटकर खरखरच तुमचं स्वागत करीत आहे. तर आज मी मी ज्ञानेश्वर कुमटकर मी आताकडं आलतो. म्हणलं गायला खुराक चार, आंघोळ करायची आहे अजून, आंघोळ नाही काही नाही. एखादा ब्लॉग बनवूया म्हणलं. Thank you.